असं आहे की गेल्या आठवड्यामध्ये जे काही काश्मीरमध्ये घडलं त्यामुळे साहजिकच सर्व देशामध्ये लोकांच्यामध्ये एक अस्वस्थता होती. लोक येतात पलीकडनं, ज्यांचा काही संबंध नाही अशा निष्पाप लोकांना गोळ्या घालतात, सत्तावीस अठ्ठावीस मृत्युमुखी पडतात आणि याच्यामध्ये कुठल्याही सरकारला बघ्याची भूमिका घेणं शक्य नव्हतं. पण हे करत असताना काळजीपूर्वक निकाल घ्यायची गरज होती. दोन भाग आहेत. एक भारताचा नकाशा नजरेसमोर ठेवा, पाकिस्तानचा नकाशा नजरेसमोर ठेवा. भारत आणि पाकिस्तान याच्यामध्ये P O K, Pakistan occupied Kashmir, की जो काश्मीरचा भाग एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी घेतला आणि जो त्यांच्या ताब्यात आहे, तिथंच हे हल्ला करण्याचं स्थान केंद्रित केलं असं दिसतं. आणि त्याचं कारण असं आहे की पी ओ के या ठिकाणी दहशतवाद्यांचे कॅम्प आहेत. तिथे ट्रेनिंग दिलं जातं, तिथे दारुगोळा ठेवला जातो आणि सगळी मदत पाकिस्तानकडनं तिथून. जो काही निर्णय भारताला घ्यायचा होता तो पाकिस्तान हिंदुस्थान यांची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर ओलांडून आपण जाऊ इच्छित नव्हतो आणि ती काळजी भारतीय हवाई दलाने घेतली. आणि जे हल्ले झाले ते पाक ऑक्युपाईड काश्मीर इथे झाले. यावेळच्या स्थितीत एक आणखी बदल दिसला की जो काही दहा दिवसापूर्वी झालं काश्मीरमध्ये, ते झाल्याच्या नंतर या देशात, आपल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये काश्मीर जनतेच्या बद्दल सुद्धा शंका होती. पण हा जो इन्सिडेंट झाला दहशतवाद्यांचा, तो झाल्याच्या नंतर याचा आनंद वाटावा असा एक गोष्ट घडली. सबंध काश्मीरमधली स्थानिक जनता ही भारताच्या बरोबर उभी राहिली.
ही दहशतवाद्यांच्या विरुद्ध त्यांनी आपली तीव्र मतं व्यक्त केली. जम्मू काश्मीरची विधानसभा याचं अधिवेशन घेतलं गेलं आणि त्या विधानसभेमध्ये एक मताने हा जो हल्ला झाला होता दहशतवाद्यांचा, त्याच्या विरुद्ध निषेधाचा ठराव झाला. आणि त्याबरोबर तिथले मुख्यमंत्री जे आहेत उमर अब्दुल्ला, त्यांचं भाषण तुम्ही कोणी ऐकलं असेल तर असेल, त्यांनी अतिशय स्वच्छ भूमिका ही या दहशतवादाच्या विरुद्ध केली आणि सवर्ण काश्मीर व्हॅली आणि भारतीय नेतृत्व, भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही गोष्ट जगाला कळली. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला तर झाला होता आपल्या सव्वीस सत्तावीस लोक मृत्युमुखी पडले होते, त्याचा तर हिशोब करावाच लागेल. पण तो करत असताना आंतरराष्ट्रीय जगामध्ये भारत आक्रमक आहे असं चित्र होऊ नये याची खबरदारी या ठिकाणी घेतलेली अत्यंत योग्य आहे.
सर, या सगळ्या.
आणि म्हणून आम्हा लोकांचा आग्रह हा होता, त्यावेळी दिल्लीमध्ये सर्व पक्षीय बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये माझ्या पक्षाच्या वतीनं सुप्रियाताई सुळे हजर होत्या आणि तिथे एका विचाराने कुठलीही भूमिका सरकार घेत असेल तर या ठिकाणी राजकारण न आणता पूर्ण ताकदीने सरकारच्या मागं उभं राहावा हा निर्णय घेतला. आणि आज या ॲक्शनच्या नंतर सर्व देशवासियांची जबाबदारी, राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे की एअरफोर्स आणि बाकीचे त्यांचे सहकारी यांनी काल रात्री जी काय ॲक्शन घेतली तिच्या पाठीशी मजबूतीने उभं आणि ती भूमिका आम्हा लोकांची आहे. नाही असं आहे की आंतरराष्ट्रीय हे थोडं जपून केलं पाहिजे, पण सुदैवानं या हल्ल्याच्या नंतर आणि कालच्या ॲक्शनच्या नंतर अमेरिका, जपान आणि काही महत्त्वाचे देश यांनी भारताला समर्थन दिलं. काळजी करण्यासारखी गोष्ट अशी आहे की चीनने दिलेली नाही.
तर ठीक आहे, शेवटी आपल्याला आपल्या देशाचं महत्त्व, आपल्या देशाचा अधिकार आणि आपल्या देशाचं सार्वभौमत्व हे जतन करावंच लागेल. त्यासाठी जे काही कष्ट त्याग देशवासी म्हणून करावं लागतील ती करण्याची मानसिकता मला देशवासियांची दिसते. ही जमेची बाजू आहे. आज सांगणे योग्य नाही, पण सतर्क राहण्याची स्थिती आहे. हा सगळा भाग जो आहे तिथं सतर्क राहण्याची गरज आहे. पाकिस्तान माहिती नाही कुठपर्यंत पुढे जातील, त्यांना त्यांची ताकद माहिती आहे, त्यांना भारताची ताकद माहिती आहे आणि त्यामुळं या गोष्टीत आपल्याला सावध राहावं लागेल. चार पाच निकाल सरकारने आधी घेतले, एक आर्थिक कोंडी कशी करता येईल या दृष्टीने काही पावले टाकली, त्याच्यात काही चुकीचं नाही. एकाहत्तर साली ज्या वेळेला अशी स्थिती झाली तेव्हाही केलं होते, त्याही वेळेला या गोष्टी घडलेल्या होत्या. आणि हा एवढा सगळा दहशतवाद्यांचा हल्ला झाल्याच्या नंतर कुठल्याही देश वड्याची भूमिका घेऊ शकत नाही आणि त्यामुळे आपल्या आर्म फोर्सेसनी आणि प्रधानमंत्र्यांनी जी काही निर्णय घेतले ते योग्यच, ते मला माहिती नाही, पण नाव दिलं ते योग्य दिलं. कारण काही निष्पाप भगिनी त्यांना त्यांना वैद्य याला तोंड देण्याची स्थिती आणली, त्यांचं कुंकू पुसलं गेलं आणि म्हणून हे नाव दिलं असेल तरी योग्य. मी आताच सांगितलं, मी आता मोदींचं नाव घेऊन सांगितलं की यावेळेला असा संकुचित दृष्टिकोन घेणं शहाणपणाचं लक्षण नाही. बरोबर आहे, आता पेशन्स दाखवावे लागतात, त्याची काही रिएक्शन होते का काय होते सांगता येत नाही. कारण वातावरण पाकिस्तानमध्ये सुद्धा मोठा वर्ग पाकिस्तानच्या नेतृत्वाचा हा जो दृष्टिकोन आहे त्याच्याबद्दल नाराजी असलेला आहे. पण आता त्याला असं होताल का वगैरे हे सांगता येत. आज आपण एक राहूया, एअरफोर्स या दोन्ही गोष्टीचं जो काही संयम ठेवायला पाहिजे तो इंडियन एअरफोर्सने ठेवलेला आहे. बात अशी आहे की जगाच्या बाकीच्या देशांच्याकडे ही माहिती आपली गेलेली असेल किंवा जाईल आणि त्यामुळे भारताची भूमिका ही आक्रमण करणारी नव्हती, ही दहशतवादी शक्तीला सडेतोड उत्तर देण्याची होती, हे स्पष्ट होईल. आणि आता बात अशी आहे की सर्व देशवासीयांना जी काही समस्या उद्या निर्माण होण्याची शक्यता असेल तर सावध राहणं, सहकार्य करणं, एक राहणं हे सगळं करावं लागेल आणि त्याच्यामध्ये आम्हा सगळ्यांचं सहकार्य गव्हर्नमेंटचं राहील.